वय अवघं 45, शिक्षण 12वीपर्यंत, उत्पन्न लाखोत, पण संपत्ती कोट्यावधींची आणि नावावर 5 गुन्हे प्रलंबित. तरीही भारतीय जनता पार्टीने ज्याच्या खांद्यावर थेट राष्ट्रीय पातळीची जबाबदारी सोपवली तो नेता म्हणजे Nitin Navin. बिहारच्या गल्लीबोळातून सुरू झालेला हा प्रवास थेट भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षापर्यंत कसा पोहोचला, हा प्रश्न आज राजकीय वर्तुळात खळबळ माजवत आहे. सलग 5 वेळा आमदारकी जिंकणारा, रस्ते बांधकाम खात्यासारखं महत्त्वाचं मंत्रालय सांभाळणारा आणि डिजिटल राजकारणात आघाडीवर असलेला हा नेता नेमका भाजपसाठी भविष्यातील चेहरा आहे का, की हा फक्त वारसदार राजकारणाचा परिणाम आहे? शपथपत्रात नमूद केलेली संपत्ती, कर्ज, उत्पन्न आणि प्रलंबित गुन्ह्याची माहिती पाहिली तर सामान्य मतदाराच्या डोळ्यात अनेक प्रश्न उभे राहतात. राजकीय आंदोलनातून आलेले गुन्हे असोत किंवा कोट्यावधींच्या घरजमिनीची आकडेवारी, Nitin Navin यांची ही कहाणी साधी नाही. ही कथा आहे एका अशा नेत्याची ज्याच्या व्यक्तिमत्वात वाद आहे, ताकद आहे, वारसा आहे आणि महत्त्वाकांक्षा सगळं एकाच वेळी दिसून येतं. भाजपने का निवडला Nitin Navin आणि या निर्णयामागचं खरं राजकारण नेमकं काय आहे, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. भारतीय जनता पार्टीने बिहारच्या राजकारणात एक महत्त्वाचा आणि धक्कादायक निर्णय घेत Nitin Navin यांच्यावर थेट राष्ट्रीय पातळीची जबाबदारी सोपवलेली आहे. अवघ्या 45व्या वर्षी भाजपचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष बनलेले Nitin Navin हे या पदावर पोहोचणारे पक्षातील सर्वात तरुण नेते ठरलेले आहेत. शिक्षणाने 12वीपर्यंत मर्यादित असलेले, काही गुन्हे प्रलंबित असलेले आणि कोट्यावधींच्या संपत्तीचे आकडे शपथपत्रात नमूद असलेले, तरीही Nitin Navin यांचा राजकीय प्रवास हा सातत्य, वारसा आणि संघटन कौशल्य यांचा संगम मानला जातो. पटना शहरातील प्रतिष्ठित बांकीपूर विधानसभा मतदारसंघातून सलग 5 वेळा आमदार म्हणून निवडून येणं हे त्यांच्या राजकीय ताकदीचं सर्वात मोठं उदाहरण आहे. 2006च्या पोटनिवडणुकीपासून सुरू झालेला त्यांचा विजयाचा प्रवास 2010, 2015, 2020 आणि 2025 या सर्व निवडणुकात कायम राहिला. 2025च्या निवडणुकीत तर त्यांनी RJDच्या उमेदवार रेखा कुमारी यांचा तब्बल 51,936 मतांनी पराभव करत 98,000हून अधिक मतं मिळवली होती. हा विजय केवळ आकड्यांचा नव्हता, तर बांकीपूरमधल्या भाजपची पकड किती खोलवर आहे याचं प्रतीक मानलं जातं. Nitin Navin यांचा जन्म पटना येथे झाला. ते भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार नवीन किशोर प्रसाद सिन्हा यांचे पुत्र आहेत. वडिलांच्या निधनानंतर त्यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला आणि अल्पावधीतच स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली. वारसदार नेता अशी टीका होत असतानाच त्यांनी मतदारसंघातील सातत्यपूर्ण काम, संपर्क आणि संघटन यांच्या बळावर ती टीका हळूहळू मागे टाकली.
सध्या नितीश कुमार सरकारमध्ये ते रस्ते बांधकाम मंत्री म्हणून कार्यरत आहेत. बिहारमधील पायाभूत सुविधांवर लक्ष केंद्रित करणाऱ्या खात्याची जबाबदारी सांभाळताना त्यांनी प्रशासकीय अनुभवही मिळवला आहे. भाजप नेतृत्वासाठी हा अनुभव राष्ट्रीय पातळीवर उपयुक्त ठरू शकतो. म्हणूनच त्यांची राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी निवड झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. शैक्षणिक पात्रतेबाबत बोलायचं झालं तर Nitin Navin हे 12वी उत्तीर्ण आहे. 96मध्ये पटना येथील सेंट मायकेल हायस्कूलमधून 10वी आणि 98मध्ये नवी दिल्लीतील CSKM public स्कूलमधून 12वी पूर्ण केली. उच्च शिक्षण नसतानाही आधुनिक राजकारणाची साधनं त्यांनी प्रभावीपणे आत्मसात केली. मोबाईल, व्हॉट्सअपपासून फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम आणि यूट्यूबपर्यंत सर्व प्रमुख सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ते सक्रिय आहे. मतदारांशी थेट संवाद साधणं, पक्ष कार्यकर्त्यांशी सतत संपर्कात राहणं आणि डिजिटल प्रचार हे त्यांच्या राजकारणाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य मानले जाते. निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या शपथपत्रातून त्यांची वैयक्तिक आणि आर्थिक माहिती समोर आली. Nitin Navin यांच्या पत्नीचं नाव दीपमाला श्रीवास्तव असून त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. आर्थिक बाबतीत पाहिलं गेलं तर Nitin Navin यांची स्वतःची चल संपत्ती सुमारे 99.71 लाख रुपये आहे, तर त्यांच्या पत्नीची चल संपत्ती 66.52 लाख रुपयांच्या आसपास आहे. Nitin Navin यांच्या नावावर थेट कोणतीही अचल संपत्ती नसली तरी त्यांच्या पत्नीच्या नावावर सुमारे 1.47 कोटी रुपयांची अचल संपत्ती आहे. बँक ठेवी आणि गुंतवणुकीकडे पाहिलं गेलं तर Nitin Navin यांच्या विविध खात्यांमध्ये आणि फिक्स डिपॉझिटमध्ये सुमारे 42.60 लाख रुपये जमा आहेत. त्यांच्याकडे स्कॉर्पिओ आणि इनोव्हा अशी दोन वाहने आहेत. त्यांच्या पत्नीच्या नावावर बँक ठेवी सुमारे 54.30 लाख रुपये, तसेच शेअर आणि म्युच्युअल फंडात 6.44 लाख रुपयांची गुंतवणूक. दागिन्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर शपथपत्रात तपशील दिलेला आहे. त्यांच्या पत्नीकडे सुमारे 70 ग्रॅम सोनं आहे आणि 400 ग्रॅम चांदीची दागिने आहेत, तर Nitin Navin यांच्याकडे सुमारे 1.40 लाख रुपयांचं सोन्याचे दागिने नमूद करण्यात आलेले आहेत. अचल संपत्तीत फतुहा येथील दरियापूर भागातील 28.97 लाख रुपये किमतीची शेती जमीन आणि पटना येथील SK नगरमध्ये सुमारे 1.18 कोटी रुपये किमतीचं घर त्यांच्या पत्नीच्या नावावर आहे. हे घर वारशाने मिळालेल्या जमिनीवर बांधण्यात आलं असल्याची नोंद आहे. कर्जाच्या बाबतीत Nitin Navin यांच्यावर सध्या एकूण 56.66 लाख रुपयांचं कर्ज आहे. यामध्ये ICICI बँककडून घेतलेले संयुक्त गृहकर्ज तसेच बिहार विधानसभा मार्फत मिळालेलं इनोव्हा क्रिस्टा वाहन कर्ज समाविष्ट आहे. उत्पन्नाबाबत आयकर विवरणपत्र पाहिलं असता गेल्या 5 वर्षात त्यांचं वार्षिक उत्पन्न 3.35 लाख ते 3.71 लाख रुपयांच्या दरम्यान आहे.
तर त्यांच्या पत्नीचे उत्पन्न काही वर्षात 1.12 लाखावरून थेट 14.69 लाख रुपयापर्यंत गेलं. वादग्रस्त मुद्द्यांकडे वळल्यास Nitin Navin यांच्यावर सध्या 5 गुन्हे प्रलंबित असल्याची नोंद शपथपत्रात आहे. मात्र कोणत्याही प्रकरणात ते दोषी ठरलेले नाहीत, हेही स्पष्ट करण्यात आलंय. ही प्रकरणे प्रामुख्यानं राजकीय आंदोलनं, निदर्शनं आणि मोर्चादरम्यान दाखल झालेली असून त्यामध्ये भारतीय दंडसंहितेच्या 147, 188, 353 आणि 341 या कलमांचा समावेश आहे. समर्थकांच्या मते ही आंदोलनातून आलेली प्रकरणं आहेत, तर विरोधक याच मुद्द्यावर त्यांच्यावर टीका करतात. एकीकडे 12वी शिक्षण, मर्यादित वार्षिक उत्पन्न आणि प्रलंबित गुन्हे, तर दुसरीकडे सलग 5 विजय, मजबूत मतदारसंघ, प्रशासकीय अनुभव आणि राष्ट्रीय पातळीची जबाबदारी. Nitin Navin यांची राजकीय कहाणी ही विरोधाभासांनी भरलेली आहे. भाजपने त्यांच्यावर विश्वास टाकत दिलेली राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदाची जबाबदारी हे केवळ बिहारपुरतं मर्यादित नसून पक्षाच्या भविष्यातील नेतृत्व रचनेचा संकेत मानली जाते. पुढील काळात Nitin Navin हे राष्ट्रीय राजकारणात नेमकी कोणती भूमिका बजावतात याकडं संपूर्ण देशाचं लक्ष लागून असणार आहे. तर मंडळी, भाजपने निवडलेल्या या नवीन नेतृत्वाकडं तुम्ही कशा पद्धतीनं बघता ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.